सेवन्टी नाईन आहे आणि साहेब धडधाकट आहेत. तुम्ही एकशे पंचवीस वर्षे पूर्ण करा, मी तुम्हाला एक घरी येऊन एक अशी विद्या शिकवीन की नक्की देशाला फायदा होईल. खरोखर मी सिरियसली येईल तुमच्या घरी आणि सांगेन, कारण अर्बन डॉक्टर गेले, बरेच लोक गेले, तुम्हाला बघून खूप आनंद वाटला. आणि जपानच्या लोकांप्रमाणे तुम्ही एकशे पंचवीस वर्ष सहज जगणार. भाजी
सहज हवन होते नाम घेता
आणि रमेश बावस्कर साहेबांनी
जीवन करी जीवितवा अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर भरण होय जाणीजे यज्ञ कर्म. पुंडलिक
गोखले साहेब आणि रमेश बावस्कर यांनी हा कार्यक्रम आयोजित केला असं दिसतं. हे रमेश बावस्कर साहेब आमच्या घरी आले होते चाळीमध्ये वास्तुशास्त्र करायला आणि यांना पाहून अत्यानंद झाला. जात नाहीत. लोकांना जेवणाचा आग्रह करण्याची रमेश बावस्कर साहेबांची ही सत्तर वर्षाची परंपरा. आता आपण काय बफेसारखं जेवायला दिलं, खासाल तर खाणे तर जात असेल.